हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे लाईव्ह सेशनमध्ये. आपण लाईव्ह सेशन दोन याच्या अगोदर दोन लाईव्ह सेशन या टॉपिकशी संबंधित आपण घेतलेले आहेत. स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्ता चाचणीमध्ये संख्या मालिकेवर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. त्यामधला एक प्रश्न प्रकार आपण पाहतोय, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. तर या अगोदर दोन भागामध्ये आपण त्यावर आधारित वेगवेगळ्या व्हरायटीचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पॅटर्न आपल्याला विचारलेले असतात हेही अभ्यासलेलं आहे. आता आपण तिथून पुढं आजचा सेशन सुरू करूया आणि पुढचं उदाहरण घेऊया. पुढची संख्या मालिका आपल्याला अशी दिलेली आहे, 1 2 8 48 364 आणि शेवटी प्रश्नचिन्ह आहे. तर ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती असेल असा प्रश्न आहे. म्हणजे 3640, 4036, 3630 की 3040 ह्या असेल असा हा प्रश्न आहे. आता त्याच्यासाठी ह्या सर्व संख्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात असेल की संख्या ह्या थोड्या थोड्या फरकांच्या ऐवजी जास्त फरकानं वाढत जातात. मग असं जर असेल तर आपल्याला त्या संख्यांच्या मध्ये गुणाकाराचा संबंध आहे का ते आपल्याला चेक करून पाहता येईल. म्हणजे इथे 1 आणि 2 मध्ये संबंध काय, तर 1 अधिक 1 असं सुद्धा आपल्याला मिळेल, पण पुढच्या संख्या खूप जास्त फरकानं वाढत आहेत, त्यामुळं 1ला कितीनं गुणल्यानंतर 2 मिळेल तर 2 न, त्यामुळे 1 गुणिले 2 हा गुणाकार आपल्याला 2 मिळेल. त्यानंतर 2ला कितीनं गुणल्यानंतर 8 मिळतील तर 2 गुणिले 4, म्हणजे इथं गुणाकार दुपटीनं वाढलेला आहे.
8 आणि 48 मध्ये संबंध काय, तर 8 गुणिले 6 48, म्हणजे इथं गुणाकार 2 2 न गुणायचं होतं, नंतर 4 न, नंतर 6 न, त्याच्या पुढं त्या लॉजिकनुसार आता इथं 48ला 8 न गुणावं लागेल, म्हणजे 364 ही संख्या मिळेल. म्हणजे इथं मागच्या संख्येला 2 4 6 8 न गुणायचं आहे. आता प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपल्याला संख्या शोधायची असेल तर 364ला 8 नंतर येणारी समसंख्या म्हणजेच 10 न गुणावं लागेल. मग 364ला 10 न जर गुणलं तर उत्तर मिळेल 3640, कारण आपण 10 न गुणतोय म्हणजे फक्त एक शून्य वाढवायचं, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 3640, जो आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. तर अशा पद्धतीनं काही प्रश्न असू शकतात परीक्षेला. पुढचा प्रश्न बघूया. त्याच्यासाठी संख्या मालिका दिलेली आहे 2 7 17 32 52 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 77 असेल, 78 असेल, 79 की 80 असा हा प्रश्न. मग इथं 2 7 17 32 52 याच्यामधला फरक आपण घेऊया, कारण संख्या थोड्या थोड्या फरकाने वाढत जातात. म्हणजे 2 आणि 7 मध्ये 5चा फरक आहे, म्हणजे 2 अधिक 5 बरोबर 7, 7 अधिक 10 17, 17 अधिक 15 32, 32 अधिक 20 52. म्हणजे इथं फरक 5च्या पटीनं वाढत जात आहे, 5 10 15 20. मग पुढचा फरक 20 नंतर येणारी 5च्या पटीतली संख्या 25 असला पाहिजे. म्हणजे 52 मध्ये जर आपण 25 मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळेल. मग 52 अधिक 25 बेरीज केली तर उत्तर मिळेल 77, जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. पुढची संख्या मालिका दिलेली आहे 1 9 25 49 81 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 121 असेल, 144, 169 की 196. या सर्व संख्या पाहिल्याबरोबर आपल्या लक्षात येईल फरक किंवा गुणाकार न पाहता सुद्धा की ह्या सर्व पूर्ण वर्ग संख्या आहेत, फक्त ह्या सलग येणाऱ्या पूर्ण वर्ग संख्या नाहीत. मग त्या कोणत्या प्रकारच्या पूर्ण वर्ग संख्या आहेत तेवढंच आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे इथं 1चा वर्ग 1 आहे, 9 हा 3चा वर्ग आहे, 25 5चा वर्ग आहे, 49 7चा वर्ग आहे, 81 9चा वर्ग आहे. म्हणजे ह्या सर्व क्रमानं येणाऱ्या विषम संख्यांचे वर्ग आहेत. मग 9 नंतर येणारी विषम संख्या 11, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 11 या संख्येचा वर्ग असला पाहिजे. मग 11चा वर्ग 121, म्हणून प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असली पाहिजे 121, पर्याय क्रमांक 1.
तर अशा पद्धतीनं काही वेळेला संख्यांचे वर्ग, सलग येणाऱ्या संख्यांचे वर्ग किंवा सलग येणाऱ्या समसंख्यांचे वर्ग, विषम संख्यांचे वर्ग यावर आधारित सुद्धा प्रश्न असू शकतात किंवा काही वेळेला मूळ संख्या, सलग येणाऱ्या मूळ संख्या त्यांचे वर्ग असा सुद्धा प्रश्न परीक्षेला असू शकतो. पुढची संख्या आता आतापर्यंत ज्या सर्व संख्या आपण घेतल्या त्या पूर्णांक संख्या होत्या. आता पुढची जी संख्या मालिका आहे त्याच्यामध्ये अपूर्णांक दिलेत, म्हणजे पहिली संख्या 10.50, त्यानंतर 12.50, 14.50, 16.50 आणि शेवटी प्रश्नचिन्ह. मग प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी चार पर्याय आपल्याला दिलेत. पहिला पर्याय दिलाय 20.50, दुसरा 18.50, तिसरा पर्याय 14.50 आणि चौथा 22.50. तर ह्या चारपैकी कोणती संख्या असेल? आता इथं अपूर्णांक जरी असला तरी अपूर्णांकाच्या म्हणजे दशांश अपूर्णांकाच्या डाव्या बाजूला ज्या संख्या आहेत त्यांचं निरीक्षण आपण केलं तर त्या संख्या 10, 12, 14, 16 म्हणजे सलग येणाऱ्या समसंख्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असलं पाहिजे 18. दशांश चिन्हानंतरची जी संख्या आहे ती सगळीकडे कॉमन आहे 50 50, त्यामुळे इथे येईल 18.50 ही संख्या असणाऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी पर्याय क्रमांक 2. आता पुढची एक संख्या मालिका दिली ज्याच्यामध्ये सुद्धा अपूर्णांक आहेत. पहिली संख्या दिलेली 1/2, त्यानंतर 1, त्यानंतर 3/2, त्यानंतर 2, 5/2, 3, 7/2 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 4 असेल की 9/2 की 10/2 की 6 असा प्रश्न. आता ह्या सर्व संख्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर ही या संख्या मालिकेमधली प्रत्येक संख्या अर्धा अर्धा अशी वाढत जाते. म्हणजे अर्धा त्याच्यामध्ये जर अर्धा मिळवला तर 1 मिळतो, 1 मध्ये अर्धा मिळवला तर 1.5 मिळतो आणि 1.5 म्हणजेच 3/2. 3/2 अधिक अर्धा म्हणजे जर आपण अशा पद्धतीने बेरीज केली 3/2 अधिक अर्धा म्हणजे इथं छेद समान आहे तो एकदाच आपण लिहू शकतो आणि अंशामध्ये 3 अधिक 1 4 होईल. 4ला सॉरी इथं छेद एकदाच लिहायचा जो 2 आहे आणि इथं 4ला जर 2 न भाग घालवला तर 2चा भाग जाईल, 2/1 म्हणजेच 2. याचा अर्थ 3/2 अधिक अर्धा म्हणजे 2 मिळणार आहे. त्यानंतर 2 अधिक अर्धा 5/2 मिळेल, 5/2 अधिक अर्धा 6/2 म्हणजेच 3 मिळेल. मग ह्या लॉजिकनुसार आपल्याला 7/2 नंतरची संख्या शोधायची, म्हणजे आपल्याला या 7/2 मध्ये अर्धा मिळवायचा आहे. पुन्हा एकदा इथं छेद समान आहे तो एकदाच आपण लिहायचा आहे 2 आणि अंशांची करायची बेरीज 7 अधिक 1 म्हणजेच 8. तर जर 8ला आपण 2 न भाग घालवला तर 4चा भाग जाईल, म्हणजे 4/1 म्हणजे उत्तर येईल 4. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 4, पर्याय क्रमांक 1. पुढची एक संख्या मालिका आहे 4, 36, 100, 196 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 324, 361, 289 की 256 असेल असा हा प्रश्न आहे. या संख्या पाहिल्याबरोबर एक लगेच आपल्याला फिक्स झालं पाहिजे की या सर्व पूर्ण वर्ग संख्या आहेत आणि जे पर्याय दिलेत त्याच्यामध्ये सुद्धा सर्व पूर्ण वर्ग संख्या आहेत. मग आता ह्या पूर्ण वर्ग संख्या जरी असतील आणि पर्यायामध्ये सुद्धा सगळ्या पूर्ण वर्ग संख्या आहेत, त्यामुळे आपल्याला आता ह्या परत याच्यामध्ये थोडासा वेगळा गुणधर्म शोधायचा की ह्या पूर्ण वर्ग संख्या कोणाच्या आहेत. म्हणजे 4 ही संख्या 2चा वर्ग आहे, 36 6चा वर्ग आहे, 100 10चा वर्ग आहे, 196 14चा वर्ग आहे. तर ह्या संख्यांचे ते वर्ग आहेत 2, 6, 10, 14. आता ह्या ज्या संख्या आहेत 2, 6, 10, 14 यांच्यामधला फरक जर प्रत्येक वेळा आपण पाहिला तर तो 4 आहे. म्हणजे 2 अधिक 4 6, 6 अधिक 4 10, 10 अधिक 4 14. मग त्या लॉजिकनुसार 14 अधिक 4 उत्तर येईल 18. 18चा वर्ग आपल्याला करायचा आहे, ती संख्या या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असेल आणि 18चा वर्ग 324, त्यामुळे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 324, जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले. तर पुढची संख्या मालिका, संख्या आहेत 5, 9, 15, 23, 33 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 45 असेल, 44, 47 की 48 असेल. पुन्हा एकदा ह्या सर्व संख्या थोड्या थोड्या फरकाने वाढत जातात. आपण फरक बघूया पहिल्यांदा किती आहे. 5 अधिक 4 9, 9 अधिक 6 15, 15 अधिक 8 23, 23 अधिक 10 33. लगेच आपल्या लक्षात येईल की ह्या 4 नंतर येणाऱ्या समसंख्या आहेत जो फरक. पुढचा प्रश्न, संख्या 13, 26, 37, 46, 53 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 59 असेल, 58 असेल, 53 की 48 हा असा प्रश्न आहे. आता या प्रश्नामध्ये सुद्धा सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधले फरक आपण बघूया. संख्या थोड्या थोड्या फरकाने वाढत जातात. मग 13 आणि 26 मध्ये 13चा फरक आहे, 26 आणि 37 मध्ये 11चा फरक आहे, म्हणजे 26 अधिक 11 37 मिळेल, 37 अधिक 9 46, 46 अधिक 7 53. म्हणजे इथं सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधले फरक हे क्रमशः दोन दोनच्या फरकानं कमी होत आहेत. म्हणजे पुढचा जो फरक आहे 53 आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणारी संख्या यांच्यामधला फरक असला पाहिजे 5, कारण 7च्या अगोदर येणारी विषम संख्या 5 आहे. म्हणजे आपल्याला हा फरक जरी 5 असला तरी 53 मधून 5 वजा करायचे नाहीत, तर 53 मध्ये 5 मिळवायचे आहेत. म्हणजे मग आपल्याला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळेल. मग 53 अधिक 5 उत्तर मिळेल 58. म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 58, जे आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिले. म्हणजे ह्या संख्यांमधले फरक म्हणजे पुढची संख्या मागच्या संख्येपेक्षा जरी मोठी असली तरी सुद्धा फरक मात्र कमी कमी होत जातो. तर असं सुद्धा उदाहरण थोडंसं वेगळं असू शकतं की संख्या वाढत जातात पण फरक मात्र कमी कमी होत जातो. पुढचा प्रश्न बघू. आता पुन्हा एकदा दशांश अपूर्णांकाच्या स्वरूपात संख्या 3.75, 5, 6.25, 7.50, 8.75 आणि शेवटी आहे प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या जागी 9.50 असेल की 9.0 असेल तिसरा पर्याय 10.75 आणि शेवटचा पर्याय 10.0. हे चार पर्याय दिलेले. मग ह्या संख्या मालिकेमधले सलग येणारे दोन संख्यांच्या मधला आपण फरक बघूया. 3.75 म्हणजे व्यावहारिक भाषेत आपण त्याला 3.75 म्हणतो. मग 3.75 मध्ये किती मिळेल तर 5 मिळतील. 5 म्हणजेच 5.0, तर सव्वा म्हणजे 1.25. 5 अधिक 1.25 म्हणजेच 6.25 आपल्याला मिळेल. म्हणजे या दोन सलग येणाऱ्या संख्यांच्या मध्ये फरक सुद्धा 1.25 आहे. 6.25 मध्ये किती मिळवले तर 7.50 मिळतील, तर इथे सुद्धा 1.25. त्याच पद्धतीने पुढच्या दोन संख्यांमध्ये सुद्धा फरक 1.25 आहे. मग 8.75 आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणारी संख्या यांच्यामधला फरक सुद्धा 1.25 पाहिजे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळवायला आपल्याला 8.75 मध्ये 1.25 मिळवायचे आहेत, म्हणजे ही बेरीज करायची. मग 5 आणि 5 10, हातचा 1 राहील, 10 हातचा 1 राहील, 8 आणि 2 10, 10.0 म्हणजेच 10.00 म्हणजेच 10.0, जे आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 10 म्हणजेच 10.0. तर पुढची संख्या मालिका 4 12 23 37 आणि प्रश्नचिन्ह. पर्याय 4 दिलेत. पहिला आहे 54, 53, 52 आणि 51. फरक बघूया सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधले. पहिल्या दोन संख्यांमध्ये फरक 8चा आहे. 4 अधिक 8 12, 12 अधिक 11 23, 23 मध्ये 14 मिळवले तर आपल्याला 37 मिळेल. आता हे फरक जर आपण पाहिले तर या येणाऱ्या सलग येणाऱ्या समसंख्या किंवा विषम संख्या असा काही फरक आपल्याला इथे दिसत नाही. मग अशा पद्धतीचे जर काही प्रश्न असतील तर त्यामधलं लॉजिक शोधायला हा जो फरक दिला त्या फरकातला पुन्हा फरक घ्यायचा. म्हणजे 8 आणि 11 यांच्यातला फरक 3 आहे, 11 आणि 14 मध्ये पुन्हा 3चा फरक आहे. मग पुढचा फरक मिळवायला ह्या 14 मध्ये 3 मिळवावे लागतील, म्हणजे पुढचा फरक 14 अधिक 3 म्हणजेच 17 असणार आहे. तो पुढचा फरक 17 असेल तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळवायला आपल्याला ही मागची जी संख्या आहे 37 त्याच्यामध्ये हे 17 मिळवावे लागतील. उत्तर मिळेल 54. त्यामुळे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी ही संख्या असणार आहे 54, पर्याय क्रमांक 1. आता काही संख्या मालिकेमध्ये थोड्याशा संख्या मोठ्या सुद्धा असू शकतात, म्हणजे 237 ही पहिली संख्या आहे, त्यानंतर 282, 327, 372, 417 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 467 असेल, 462, 472 की 452. आता ह्या संख्या थोड्याशा मोठ्या आहेत, तरीसुद्धा साधारणपणे आपल्याला असं लक्षात येईल की फरक यांचा 40 ते 50च्या दरम्यान आहे. म्हणजे 237 मध्ये किती मिळवलं तर 282 आपल्याला मिळेल, तर 45, 237 अधिक 45 282 मिळेल. तसंच लॉजिक पुढे सुद्धा 282 मध्ये पुन्हा 45 मिळवले तर 327 मिळतील, 327 अधिक 45 372 मिळेल, 372 अधिक 45 417. म्हणजे सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला फरक इथं समान आहे 45. मग आता प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधायला आपल्याला या 417 मध्ये 45 मिळवावे लागतील, म्हणजे मग प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी संख्या आपल्याला मिळेल. म्हणजे जर बेरीज केली 7 आणि 5 12, 1, 5 आणि 1 6 आणि 4, उत्तर मिळेल 462, पर्याय क्रमांक 2. पुढची संख्या मालिका 3, 16, 45, 96 आणि प्रश्नचिन्ह. चार पर्याय दिलेत. पहिला आहे 175, 176, 177 आणि 178. मग पहिल्यांदा ह्या दोन संख्यांच्या मधला, सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला फरक आपण बघूया. 3 आणि 16 मध्ये 13चा फरक आहे. 3 अधिक 13 बरोबर 16. 16 आणि 45 मध्ये 29चा फरक आहे. 45 आणि 96 मध्ये 51चा फरक आहे. आता इथं फरक जर घेतल्यानंतर हे समान फरक नाही, मग पुन्हा एकदा फरकातले फरक आपण घेऊया. म्हणजे 13 मध्ये किती मिळवलं तर 29 मिळतील आपल्याला, तर 16, 13 अधिक 16 बरोबर 29. त्यानंतर 29 मध्ये किती मिळवले तर 51 मिळतील, तर 32. म्हणजे पहिला फरक 16 आहे, दुसरा फरक 32 आहे, तिसरा फरक आपल्याला शोधायचा आहे. मग तो तिसरा फरक शोधायला 16 पहिला फरक 16 आहे, दुसरा 32 आहे, मग कदाचित तिसरा 16 गुणिले 3 48 असू शकतो, कारण 16ची दुप्पट 32 आहे, मग 16ची तिप्पट 48. जर आपण फरकातला फरक 48 शोधला तर इथं फरक आपल्याला काढायचा आहे. तो फरक काढायला 16 22, एक मिनिट, इथं काहीतरी ओके, इथं फरक 22 पाहिजे, सॉरी इथं 22 आला. मग आता इथं 16 आणि 22 मध्ये फरक 8 आलाय. पुढचा फरक 16 आणि 22 मध्ये 6चा फरक आहे, सॉरी. मग पुढचा फरक इथं येण्यासाठी 22 मध्ये 6 मिळवावे लागतील म्हणजे 28, म्हणजे फरकातला फरकातला फरक पुन्हा एकदा काढला. मग इथं 28 फरक यायचा असेल तर 51 मध्ये आपल्याला 28 मिळवावे लागतील, म्हणजे उत्तर येईल 79. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधायला या 96 मध्ये 79 आपल्याला मिळवावे लागतील, म्हणजे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळेल. म्हणजे इथं फरकातल्या फरकातला फरक आपण काढला आणि तो समान आपल्याला मिळाला. तर आतापर्यंत एखादं उदाहरण आपण असं पाहिलं होतं की फरकातला फरक काढला होता, पण इथं दोन वेळा फरक घेतला तर तो आपल्या लक्षात आलं की समान आहे. मग त्यानुसार मग फरक त्याचा फरक फरक काढला आणि सगळ्यात शेवटी मग या 96 मध्ये 79 ही संख्या मिळवली तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळेल. आता ह्या दोन्हीची करायची बेरीज, 9 आणि 6 15, 1 10 आणि 7 17, उत्तर येईल 175. त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 175, जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलं. ओके, पुढची संख्या मालिका बघूया. 989, 878, 767, 656 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या असेल याच्यासाठी 4 पर्याय दिलेत. पहिला पर्याय 545, दुसरा 454, तिसरा 554 आणि चौथा 455. आता या सगळ्या संख्यांचं निरीक्षण केल्यानंतर एक आपल्या लक्षात येईल की ह्या प्रत्येक संख्येमध्ये एकक स्थानचा आणि शतक स्थानचा अंक एकच आहे. पहिल्या संख्येमध्ये 9 9, दुसऱ्यामध्ये 8 8, तिसऱ्यामध्ये 7 7, चौथ्यामध्ये 6 6. म्हणजे आता जे पर्याय आपल्याला दिलेत त्या पर्यायामध्ये अशी संख्या आपलं उत्तर असणार आहे ज्याच्यामध्ये एकक आणि शतक स्थानचा अंक समान आहे, जे आपल्याला फक्त पर्याय क्रमांक 1 आणि 2 मध्ये दिले. कारण पर्याय क्रमांक 1 मध्ये एकक आणि शतक स्थानी 5 आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये 4 आहे, पुढच्या दोन संख्यांमध्ये मात्र तसं नाही. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे ते एक तर पर्याय क्रमांक 1 असेल किंवा पर्याय क्रमांक 2. मग त्यातलं नेमकं कोणतं, तर त्याच्यासाठी ह्या प्रत्येक संख्येमधले एकक आणि शतक स्थानचे अंक आपण बघू. 9 8 7 6 म्हणजे शेवटच्या संख्येमध्ये एकक आणि शतक स्थानचा अंक असला पाहिजे 5. आणि पॅटर्न काय आहे की पहिल्या संख्येमध्ये एकक आणि शतकस्थानी 9 आहे आणि मध्ये त्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या. मग त्या लॉजिकनुसार इथं मध्ये संख्या येईल 4. म्हणजे हे आपलं उत्तर असणार आहे. ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 545, पर्याय क्रमांक 1. किंवा आणखी एक लॉजिक आपण असं इथं लावू शकतो की ह्या प्रत्येक संख्येमधली मधला अंक 8 7 6 5 आहे, म्हणजे इथं 4 आला पाहिजे. मधला अंक 4 आणि एकक आणि शतक स्थानचे अंक समान असणारा हा एकच पर्याय उरतो, पर्याय क्रमांक 1. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. तर ही काही आणखी उदाहरणं पुढच्या सेशनमध्ये आपण आणखी थोडीशी यावर आधारित उदाहरणं पॅटर्न बघूया, जेणेकरून आणि किती वेगवेगळ्या प्रकारे पॅटर्न या प्रश्न प्रकारामध्ये असू शकतात याचा अंदाज येईल. मात्र अशा जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव करा, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये होईल. ठीक आहे, हा सेशन आपण इथं थांबवतोय.